बघून का हसला फक्त या क्षुल्लक कारणावरून दोन तरुणांनी एका तरुणावर कोयत्यानं सपासप केले वार. सदर तरुणाची प्रकृती गंभीर असून त्यावर उपचार सुरू आहेत. दिनांक एकवीस चार दोन हजार चोवीस रोजी शिवराज हॉटेल रावेत पुणे बँगलोर हायवे येथे एका तरुणावर दोन अनोळखी इसमांनी कोयत्यानं केले वार. जखमी तरुणावर डोक्यात व हातावर सहा वार केले असता गंभीर स्वरूपात तो जखमी झाला. पळून गेलेल्या दोन तरुणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. एकवीस चार दोन हजार चोवीस रोजी औंध व पुनावळे या ठिकाणी येथून दोन संशयित आरोपींना अटक करण्यात आली. तुषार वैजनाथ सोनवणे वयवर्ष तेहतीस, आंबेडकर चौक, Darshan park society B one Aundh, तर वैभव उल्हास शिंदे वयवर्ष सव्वीस, राहणार Gaikwad Nagar, Somani dream home society D पाचशे सात पुनावळे या दोन आरोपींना शिताफीनं ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडे तपास करून त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेलं हत्यार जप्त करून सदरचा गुन्हा उघडकीस आणला आहे. गुन्ह्याचा पुढील तपास माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेंद्र कदम यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे.
मध्ये जेवण करणाऱ्या एका युवकावरती धारदार हत्याराने जेव्हा हल्ला करण्यात आलेला आहे, त्याच्यामध्ये जो युवक आहे तो गंभीर स्वरूपाने जखमी झालेला आहे. उपचारासाठी त्याला रुग्णालयात दाखल केले. काय आहे संपूर्ण प्रकरण?
दिनांक वीस चार तेवीस रोजी हॉटेल शिवराज इथं संध्याकाळी अकराच्या दरम्यान यातील जखमी मोहिन टुनटुन सिंग हा जेवण करण्यासाठी गेलेला होता. त्याच्या शेजारच्या टेबलवर तुषार सोनवणे आणि वैभव शिंदे असे दोघंजण जेवत बसले होते. जेवत अस- बघत अस जेवत असताना मोहित टुनटुन हा हसत होता आणि जेवताना मित्रांबरोबर गप्पा करत होता. यातले आरोपी आहेत त्यांना असं वाटलं की ते आमच्याकडे बघूनच हसतायत, म्हणून तो हसतोच का बघून, म्हणून ते उठला आरोपी आणि डायरेक्ट फिर्यादीच्या डोक्यात कोयत्याने वार करायला सुरुवात केली. सहा ते सात वार केले त्यांनी. यात ते गंभीर जखमी झालेले आहे आणि जखमी झाल्यानंतर तात्काळ त्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आले.
संपूर्ण गुन्ह्यामध्ये किती लोकांना आपण आता सध्या ताब्यात घेतलं आणि काय कलम आहे त्यांच्यावर?
घटना घडल्यानंतर तात्काळ गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तीनशे सात म्हणजे खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि तात्काळ तीन ते चार तासामध्ये आरोपी आपण ताब्यात घेतलेले आहेत.
रोकडे, मी राहायला देहूरोडला. आम्ही पाच जण मित्र जेवायला गेलो होतो. त्याच्यामधून माझं मित्राचं नाव मोहित सिंग, ह्याच्यावर दोन जणांनी वार केलेले आहेत कोयत्यानी, काही कारण नसताना. हॉटेल शिवराज आपलं हे शेल पेट्रोल पंपच्या पुढे आहे, लेफ्ट साईडला.
जुने काय?
नाही नाही, जुने कसले वाद नाही, काही नाही. कारण नसताना कारण नसताना मारहाण त्यांनी चालू केली.
नक्की कशाने वार केलेले? कशाने वार केले होते?
कोयत्याने वार केलेले आहेत.
अं, किती वार झाले?
त्याच्यावर एक सहा ते सात वार केलेले आहेत.
तुमचा मित्र आता कुठल्या हॉस्पिटलमध्ये आहे?
आता आधार हॉस्पिटलमध्ये होता, त्याच्यानंतर मग समर्थ हॉस्पिटलमध्ये त्याला शिफ्ट करण्यात आलेलं आहे.